सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
जिथून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची पहिली पेटी उघडते त्या चिपळूण मालदोली जिल्हा परिषद मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करणारे निष्ठावंत शिवसैनिक मात्र आता स्वाभिमानचे चिपळूण तालुकाध्यक्ष तुकाराम उर्फ बुवा गोलमोडे यांनी निलेश राणेंना तीस हजाराचं मताधिक्य देण्याचा दावा केलाय. पाहुयात गोलमोडे यांनी शिवसेनेला कसं टार्गेट केलंय आणि काय केलाय दावा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नऊ सालाच्या पूर्वी आम्ही काँग्रेसमध्ये होते, तरी तेव्हा चिपळूणला मोठी शिवसेना नव्हती, त्यामुळे आम्ही काँग्रेसमध्ये होतो. त्याच्यानंतर भास्कर शेठ जाधव आमदार यांनी त्याच्याबरोबर आम्ही काम केलं. ते काम करून आम्ही चिपळूणात शिवसेना आणलेली आणि शिवसेना आणल्यानंतर नव्वद सालामध्ये आम्ही शिवसेना या ठिकाणी आणली. आणि शिवसेना आल्यापासून तलागाल्यातल्या लोकांशी जाऊन चांगल्या प्रकारे लोकांना समजूत करून की आपण हिंदू लोक आहोत, हिंदू लोकांना मुंबई आपली महाराष्ट्राची मुंबई आहे, त्या मुंबईच्या ठिकाणी आपली सगळी मुलं असतात. तर बाळासाहेबांचं मत असं होतं की हिंदुत्व राष्ट्र असावं आणि अशा ठिकाणी मुंबईत त्यांनी शिवसेना वाढवली आणि ती वाढवली असेल ती कोकणामुळे वाढली. कोकणात वाढली तरी कोकणातले पूर्ण लोक मुंबईला आहेत आणि त्या ठिकाणी असताना शिवसेना वाढली, आम्हालाही बरं वाटलं म्हणून आम्ही त्या शिवसेनेत आलो. शिवसेनेनं उत्तम प्रकारे काम केलं. तेव्हा पहिल्या प्रथम या ठिकाणी चिपळूणला बापूसाहेब खेडेकर हे आमदार झाले. त्याच्यानंतर भास्कर शेठ जाधव दोन वेळा या ठिकाणी आमदार झाले. त्याच्यानंतर दोन हजार चारमध्ये चिपळूणची शिवसेना भास्कर शेठला तिकीट न मिळाल्यामुळं ते स्वतः अपक्ष निवडणूक लढायला लागले आणि मग बाकीचे नवीन तिथं आमदार दिला गेला. पण भास्कर शेठना अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाली अपक्ष असताना, शिवसेनेला चार हजार मतं मिळाली आणि राष्ट्रवादीचे रमेश कदम यांना बावन्न हजार मतं मिळाले. त्यामुळे ते आमदार या तालुक्याचे झाले. ती पाच वर्ष परत आम्ही कामाला जोरात सुरुवात करून आपण या ठिकाणी शिवसेना परत चार हजार शिवसेना चिपळूण तालुक्याची आली. असे असताना आम्ही खूप प्रयत्न केला. आम्हाला इथं आमदार कोणी माणूस दिसत नव्हता, पण तरीसुद्धा आम्ही शोधून या तालुक्यात काढला. आणि जो तो आता शिवसेना गेली आहे, शिवसेना गेली तेव्हा कोण पुढं यायला तयार नव्हता. तरीसुद्धा त्यावेळेला सदानंद चव्हाण आमदार असताना ते म्हणायचे की मला आमदार व्हायचं आहे. ते मला सांगायचं की भास्करांना सांगा की तुम्ही म्हातारे व्हाल किंवा सोडाल तेव्हा मला आमदार व्हायचं आहे. पण काय त्यांनी काय त्याची दादबिरत काय घेतली नाही. पण ज्यावेळेस चार हजाराची आमदारकी गेली त्यांची, चार सालामध्ये चा चार हजार शिवसेना चिपळूणची आली.
आणि मग त्यांना मी जाऊन त्यांच्या घरी सांगितलं की साहेब आता तुम्हाला हीच संधी आहे, ही शिवसेना परत तुम्ही आम्ही वाढवली की परत तुम्हाला आमदार होता येईल, मग काही लोक तुम्हाला बोलणार नाही. त्याप्रमाणे आम्ही ते केलं. सगळं केल्यानंतर प्रत्येकाच्या घरात जवळजवळ सहा महिने लोक आम्हाला उभेच करीत नव्हते या तालुक्यात. त्यांचं म्हणणं होतं की भास्करसारखा चांगला माणूस इथं शिवसेना आणला, त्या माणसाला आता तिकीट मिळालं नाही, मग आता शिवसेना कशासाठी हे करतात. मग तरीसुद्धा लोकांच्या अगदी घरी चुलीपर्यंत जाऊन आम्ही त्या ठिकाणी सगळं हे करून शिवसेना उभी केली, उभी केली, चांगली झाली. आणि आम्ही जिल्हा परिषदेचा मी सदस्य तीन वेळा झालो, तीन वेळा निवडून आलो मी मालदोली गटातून. आणि निवडून झाल्यानंतर मला पदं मिळाली. पदं मिळाली नाही असं नाही, पदं मिळाली, शिक्षण सभापती मिळाला, अर्थ सभापती मला मिळालं आणि पण नंतर अध्यक्षपद मिळालं. अध्यक्ष मिळालं झालं तरी मिळालं. आणि मग नंतर आता निवडणूक झाली ती त्या महिला आमच्या मालदोली गटात आता महिला आल्या, त्यामुळं काय पुढं आम्ही काही निवडणूक घ्यायचं नाही असं ठरवलं की बा आता काय आपल्याला निवडणूक करायची नाही, कारण महिलांचं असल्यामुळे नाही करायचं. मी तेव्हा आजारी पडलो होतो, मला डायबिटीसचा त्रास असल्यामुळे मी मुंबईला तीन महिने मुंबईला असताना पाय माझ्याची दोन बोटं काढली गेली, असा आजारी तिथं होतो बरंच, म्हणजे जवळजवळ कोमात होतो तीन महिनं. माझं शेहेचाळीस किलो वजन कमी झालं होतं त्यावेळेला. तरीसुद्धा त्यातून जगून परत शिवसेना उभा करावी किंवा शिवसेनेचं काम करावं. डायबिटीस वाढलं तर चक्कर येते, कमी झाली तरी चक्कर येते. दुपारी दोन वाजता मी चालत जात असताना ही पडली, म्हणजे चक्कर मी रस्त्यावर पडलो, माझ्या मेंदूला मार लागला, जबरदस्त मार लागला. तेवढ्यात महाराष्ट्र स्वाभिमान गट पक्षाचे जिल्हा प्रमुख मंगेश राणे त्या मागून मोटारसायकलनं जात असताना त्यांनी मला पाहिलं. मला पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या लोकांना बोलावून घेतलं, बा इथे एक बुवा गोलमोडे म्हणून पडलेले आहेत. तर त्यांनी आल्यानंतर पोरं मला हॉस्पिटलला नेलं. तिथल्या हॉस्पिटलने सांगितलं या माणसाला ताबडतोब कुठेतरी हलवा, नाही तर जगणार नाही. त्यामुळं त्यांनी निलेश राणे कुठेतरी चिपळूणात होते आणि त्यांना त्यांनी फोन केला मंगेश शिंदे यांनी की बुवा तुम्ही असं असं बुवा गोलमोडे पडले आहेत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. तर त्यांनी म्हणाले आपली एक गाडी इथं आहे, ती गाडी घेऊन त्यांना भरा आणि मुंबईत तुम्ही लीलावतीला घेऊन जा. आणि ते घरी आले आणि ते आमच्या घरी गेले. घरी गेले तर आमच्या मिसेस तेवढी होती, तिला म्हणाले चला असं बुवा पडलेले आहेत. आणि ती पण घाबरली आणि ती आली तिथं आणि ती घेऊन सगळी मुंबईला आम्ही गेलो. रात्री नऊ वाजता पोचलो आणि पोचल्यानंतर पाच दिवसांनी मी कोमातनं बाहेर आलो. म्हणजे पाच दिवस मी शुद्धीत नव्हतो. पाचव्या वेळी, कारण लीलावती हॉस्पिटल मोठं आहे, चांगल्यापैकी आहे, त्यांनी चांगली यंत्रणा केल्यामुळे पाच वर्ष मी जागून, म्हणजे पाच दिवसांनी मी शुद्धीत आलो. त्याच्यानंतर त्यांनी मला तिथं कोमातनं बाहेर काढून बाहेर ह्यात ठेवलं आणि चांगल्याप्रमाणे पाच दिवस झालो आणि मग म्हणाले आता तुम्ही घरी जायला हरकत नाही, घरी घेत जावं म्हणून सांगितलं. मी त्यावेळेला घरी आलो पाच दिवसानंतर. आल्यानंतर रविवारी इथे चिपळूणला मेळावा होता, शिवसेनेचा मेळावा, कारण ता खासदारांची निवड आता आहे, त्या मेळाव्याचा मेळावा होता. आणि तिथे हेडिंग होतं, सदानंद चव्हाण चिपळूणचे आमदार, चिपळूण संगमेश्वराचे आमदार सदानंद चव्हाण साहेब यांचा गोवंस्फोट असा आवाज त्यावरून हेडिंग होता. आणि त्याच्या खाली बुवा गोलमडेने दोन वर्षापूर्वी जिल्हा परिषद निवडणूक झाली त्यावेळा गद्दारी केली असं त्यांचा त्यात होता. त्याच्या आवाजात आवाज मिसळून विनायक राऊत ते पण तेच बोलले. तर माझं असं म्हणणं की तुम्ही दोन वर्षांनी जर समजा दोन वर्षांनी आज तुम्हाला आठवण पडली की बुवा गोलमडे स गद्दारी केली म्हणून, तुम्ही अगोदर मला घरी येऊन विचारायचा, खासदारांनी पण विचारायला पाहिजे, आमदारांनी इकडे इकडे बोल बोलायचं, बुवा तुम्ही गद्दारी कशी काय केली. मी आजारी असल्यामुळे रत्नागिरीच्या बंगल्यामध्ये होतो, माझे अधिकारी माझे तिथे येऊन काय सऱ्या घेऊन जायचे, काय वेळा मी तिथे जायचं, ती अशी गाडी होती घेऊन मी तिथे जायचो. आणि असे असताना आमचे जे उमेदवार होते त्यांनीच पाठवलं होतं, जा बुवांना भेटून या, बुवांच्याकडनं का म्हणजे असं करून या, ते आले होते माझ्याकडं. आणि एवढं माहिती असताना मी पंचवीस गावात कुठेही फिरलं नाही, निवडणूक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठेही फिरलं नाही. आणि फिरलं जर असेल तर त्या गावातल्या कोणी माणसांना पुरावा द्यावा, आमचं म्हणणं आहे. जे डांबी साहेब त्यांच्याकडे जाऊ नका, डांबी साहेब गेलं तर खोटं सांगतील, पण जे तुमचे चांगले लोक आहेत, जेवढे लोक तुमचे आहेत कारण तुम्ही त्या भागातले आहात तेवढं माझे पण आहेत, त्यांना विचारा की बाबा गोलमडे येऊन इथं सांगितलं का त्या पक्षामध्ये तुम्ही हे करू नका म्हणून, बरोबर ना. तर किंवा फोन केला असेल जर कदाचित रत्नागिरीत मी फोन केला तो त्याचा तरी कुणीतरी आमदारांना जाऊन सांगितलं असतं की बाबा असं असं आम्हाला सांगतायत काय करूया, हे जर सांगितलं असतं तो पण पुरावा ना माझ्याकडं हा एक प्रसंग. आणि हे असताना दोन वर्षांनी तुम्हाला जाग कशी काय आली निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही बुवांना, कारण बुवा गोलमडे कोमात आहेत, माझा असा त्याच्यावर आरोप आहे, बुवा गोलमडे कोमात आहेत, त्यावेळेस जनतेला आपण जर सांगितलं तर त्याचा रिपोर्ट मातोश्रीवर जाईल आणि मग उद्धव साहेबांना ते खरं वाटेल म्हणून गेलं असं माझं मत आहे. कारण दोन वर्ष त्यांनी माझ्याबद्दल काहीच बोललं नाही, मग की कुणाच्या पक्षात गेलो, कुणाच्या पक्षात संगतीत गेलो का कुणाच्या पंगतीत होतो, काहीसुद्धा नाही. मी आजारी होतो, आजही आजारी आहे आणि अशा अवस्थेत मी मला जाण्याची काही गरज नाही ना. आणि मला आता विषय होता की आता आपण जरा रिटायर होण्याच्या मागं जायचं असं होतं, मग तरीसुद्धा काय निवडणुकीचं काळ असल्यामुळं थोडंसं होतं नाही असेल तर बा. आणि एवढं करून जाणून बुजून त्याने आणि व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअपमध्ये बुवा गोलमडे यांनी बदनामी केली, पैसे खाल्ले, भाजपचे पैसे खाल्ले. त्यानंतर मी पेपरला बातमीत दिलं की जर पैसे जर बुवा गोलमडे खाल्ले असतील किंवा बुवा गोलमडेंनी जर समजा गद्दारी केली असेल असं जेव्हा तुम्हाला वाटत असेल तर आम्ही हिंदुत्व हिंदुत्व लोकांची गावोगाव देवळं आहेत, त्याला आम्ही मानतो. कारण असं आहे की आमदार साहेबांना आमच्या बहुजन समाजाची अलर्जी आहे. असे माझ्यासारखे चार पाच पोरं त्यांना पण हाच हाच त्रास आहे. पण मी आता ह्यात असलो म्हणून माझे गद्दारी बोललो. अशी दोन चार पोरांना त्यांनी असं म्हणजे कुणब्यांचं पोरं ना. हां, नारायण राणे साहेब पहिले आमच्या कोकणातलेच होते, ते सेनेत होते तेव्हा ते मंत्री होते, त्यांच्याबरोबर मी होतो तेव्हा ते होते. तर सेनेत असताना ते त्यांच्यावर मी असो. दादांची पद्धत, दादांची शिस्त, दादांचं सगळं, दादा इतकं चांगलं कोकणासाठी होतं, मुंबईसाठी होतं, सगळ्यासाठी दादा दादा नारायण हे फार चांगले होते. पण नंतर काय कुठं दिष्ट लागली त्यांना, ते थोडा उत्तरते बाजूला लागले, असा विषय झालेला आहे. आणि त्यांच्या मागे आता आमचे निलेश राणे साहेब त्यांच्या त्यांच्यासारखंच ते आता आहेत. आणि ते फार म्हणजे त्यांचं कोकणाच्या मातीशी नातं आहे. ते म्हणतात माझा कोकण आहे, माझा कोकण चांगला झाला पाहिजे, मोठा वाढला पाहिजे, जनतेची मी सेवा केली पाहिजे, जनता करे कोणाच्याही ते आत्तासुद्धा खासदार नसतानासुद्धा लोकांच्या उपयोगी पडतात, कामं दिली नाहीत. आणि ह्या ह्या आमच्या खासदारांना पाच वर्षात गेला निघून, तो आज पाच वर्षांनी दिसतोय परत, कुठे दिसला नाही. दिसला असेल तर चार घरात दिसला असं आमचं मत आहे. तर कुठेच दिसला नाही, कुठेही काम केलं नाही. आज रस्ते बघा, आज दसपटीत जातो मी आता, इतकं रस्ते खराब आहेत, कुठेही गेला तरी रस्ते कसं आहेत, काय कसं आहे, ते काही काम केलेलं नाही आहे. आणि आज परत मतं मागायला आलेत, ही जनता त्यांना माफ करणार नाही, आज असं आमचं मत आहे. मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे लोकांचा त्यांच्याबद्दलची नाराजी जोरात आहे असा. आणि आता इतकं उत्कृष्ट साथ मी आता ज्या ठिकाणी जातो तिथं उत्कृष्ट साथ लोक देतात. आणि काही झाले तरी हे खासदार मुंबईतले आहेत, मुंबईतले खासदार इथे येऊन काही काम करणार नाही, पण निलेश राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले स्थानिक आहेत, त्यांचं इथे बंगले आहेत, त्यामुळं त्यांना कोकणाची फार दया माया सगळे आहे. सगळ्या लोकांशी चांगलं सहानुभूतीने वागतात, चांगलेपण करतात, कुणा सुखदुःखाला धावतात. माझ्या गेलं म्हणून नव्हे, आणि अशा लो कैक लोकांचे या जिल्ह्यात, माझ्या रत्नागिरी जिल्ह्यात तरी मी पाहिलेलं आहेत किंवा ऐकलेलं आहे आणि कामंही केलेली आहेत. निलेश राणेंच्या जिल्हाप्रमुखांनी पाहिलं, मला मुंबईत नेलं, त्यांनी सगळं त्यांनी सगळा माझा खर्च पण त्यांनी केला. सेना धावली नाहीच ना, सेना अजिबात कशीच नाही. मी एवढा आजारी होतो तरी कोणाचा फोन सुद्धा आला नाही. काही लोकांचा फोन आला, आमदार तीनदा मला बघायला गेलो होतो, गेलं नाही असातला भाग नाही. उलटी माझी बलदो खासदारसुद्धा माझ्याकडे गेलो होतो, त्यांनीसुद्धा मला तेव्हा पंचवीस पंचवीस हजार रुपये दिले होते. असं नाही असं मी बोलणारच नाही ना. पण हो, जय गद्दार म्हणून जाऊ गेलं म्हणून त्यांच्याबद्दल नाराज आहे. कुठेही बुवा गोलमोडेला ह्या जिल्ह्यात कोणीही वाईट जगात म्हटलं नाही. आज म्हटलं असेल तर अजून सांगा, विरोध माणूससुद्धा बुवा गोलमोडे वाईट म्हणत नाही. एक परमार्थी माणूस आहे, चाळीस वर्ष वारकरी आहे आणि असा माणूस कुठेही त्यांनी अशी काय कुठं भ्रष्टाचार किंवा कष्ट केला, कोण एक माणूस बोलत नाही, कोण सरकार म्हणत नाही, अधिकारी म्हणत नाही, आमदारसुद्धा म्हणत नव्हतं.
पण आज त्यांना काय बुद्धी सुचली मला वाईट बोलायला केलं. आणि राणे कंपनी ही अशी घरदानच आहे, ते काय त्याला म्हणायचं ते समजा ते इथले संस्थानिक आहेत असं माझं म्हणायचं आहे. ह्या कोकणाचे ते संस्थानिक आहेत. आज त्यांचं सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आता त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी वाईट लोक बोलतात, पण ज्यांनी ज्यांनी जवळनं पाहिलेलं आहेत ते राणेसाहेब किंवा निलेश राणे काय चीज आहे हे ज्यांना जवळनी पाहिले त्याला चांगलं माहिती आहे आणि ते चांगलं करू शकतात. या कोकणात चांगलं करता करू शकतात. आतापर्यंत कोकणाला कोणी वालीच नव्हता आणि नारे नारायण राणे ही कंपनी जी आहे ही कोकणाची वाली वाली असणारी आहे. कुठलाही इथला विकास असेल, कुठलंही काही असेल तरी आज आमचं बालंबाल खात्री आहे की राणेसाहेबच या कोकणाचा विकास करू शकतात, दुसरं बाहेरनं येऊन करू शकत नाही. ही म्हणजे आणि केलं जर असतं तर त्यांनी काय केलं ते दाखवावं मला. ज्यांनी जे बाहेरनं येऊन जे करतात, इथं खासदारकी करतात, त्यांनी इथं काय केलं आहे? इथं आता काय मला वरच्या रेष्टीत काय मला बोलायचं अजिबात नाही आहे, असा प्रकार आहे. आज समजा पालकमंत्री मुंबईचं, बरोबर ना, आज खासदार मुंबईतला, कोकणातला कोणच नाही. असं मला बोलायचं आहे की कोकणातला कोण आज या ठिकाणी नाही. आणि मग इथं कोकणाबद्दल आदर्श असणारा माणूस कोण आहे तर राणे कंपनीच आहे, तेच करू शकतात कोकणाचा आधार. आणि आज इतकी परिस्थिती चांगली आहे. आजला मी ज्या मतदारसंघात फिरतोय कोणी एकही सुद्धा माणूस, ते आता सांगतात आम्ही इतक्या मतांनी निवडून येऊ, तितक्या मतांनी निवडून येऊ, पण त्यांना त्यांच्या सभेला सुद्धा माणसं कमी आहे, वारणा न्यावी लागतात, अशी वस्तुस्थिती आहे. आणि कोणीही त्यांच्याबरोबर गोड आहे नाही, कारण ह्यांनी कोणा जनतेचा कुठे सेवाच केली नाही, ते चांगलं लोकांजवळ असूच शकत नाही. राणेसाहेब ह्या आता निलेश राणेसाहेब ह्या जिल्ह्यात मी तर किती वेळा त्यांना पाहिलेलं आहे, किती वेळा इथे येतात, त्यांच्याबरोबर माणसं असतात, खूप माणसं असतात, लहान मोठ्या लोकांना, लहान मोठ्या कार्यकर्त्यांना सुद्धा भेटतात. मागच्या वेळेला ते पडले जरी असले तरीसुद्धा इथे ते राजकारण जे करीत होते ते इतके उत्तमपैकी केले आहेत. त्यामुळे आता लोकांच्याबद्दल लोकांना त्यांची सहानुभूती जोरात आहे. आणि या वेळेला तुम्हाला सांगतो, ह्या चिपळूण तालुक्यातसुद्धा चिपळूण तालुक्यातसुद्धा पंचवीस ते तीस हजाराचं लीड घेऊ शकतो आम्ही.